8 जून 2022 प्रसिद्ध सेलिब्रिटी मॅनेजर दिशा सालियनचा तिच्या बाल्कनीतून पडून मृत्यू होतो. पुढे त्याच्या अगदी 6 दिवसांनी तिचा क्लायंट अभिनेता सुशांत सिंग राजपूत देखील गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवतो. सुरुवातीला या दोन वेगळ्या केस वाटत असल्या तरी त्यांच्यावरती राजकारण सुरू होतं. तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि आमदार नितेश राणे हे या प्रकरणात आदित्य ठाकरेंवरती थेटपणे गंभीर आरोप करतात. मात्र तपासात तसं काहीच समोर येत नाहीये. तसंच दिशाच्या पालकांनी देखील आमच्या मुलीची बदनामी थांबवा असं आवाहन माध्यमांसमोर केलं. पण जवळपास 5 वर्षांनी दिशाचे वडील सतीश salian ऍक्टिव्ह झाले. त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करत दिशावरती बलात्कार करून तिची हत्या केल्याचा दावा केला. पण आता दिशाच्या मृत्यूचा क्लोजर रिपोर्ट समोर आलाय. या रिपोर्टमध्ये दिशाचे वडील सतीश salian हेच अडचणीत येताना दिसतात. दिशा सालियनच्या क्लोजर रिपोर्टमध्ये काय समोर आलंय, तिच्या वडिलांबद्दल काय खुलासा झालाय, याची सविस्तर माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सुरुवातीला तर दिशा सालियनचे वडील सतीश salian यांनी 17 मार्च 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयात एक रीट याचिका दाखल केली आहे. या याचिकेत त्यांनी काय म्हटलंय याची थोडक्यात माहिती घेऊयात. सतीश यांच्या मते दिशा ही तिच्या करिअरसाठी खूप गंभीर होती. ती आत्महत्या करणं शक्य नव्हतं. त्यावेळी तिचा अपघात झाल्याचं आम्हाला भासवण्यात आलं, पण तो अपघात नसून तिच्यावरती सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आलेली होती. त्या रात्री आदित्य thackeray, सूरज पंचोली, दिनो मोरिया ही मंडळी दिशाच्या घरी आलेली आणि तिथं काहीतरी विपरीत घडलं. त्यानंतर दिशाचं जिवंत राहणं त्यांना महागात पडणार होतं, म्हणून दारा आडून तिचा मृतदेह हा झुलवत बाल्कनीतून खाली फेकण्यात आला. त्यानंतर बलात्काराच्या खुणा लपवण्यासाठी मुंबई पोलिसांनी दिशाच्या मृत्यूच्या 50 तासांनंतर तिचं शवविच्छेदन केलं, असं सतीश salian यांनी आपल्या याचिकेत म्हटलंय. तर मुंबईच्या माजी महापौर आणि thackeray गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकरांवर देखील याचिकेमध्ये गंभीर आरोप करण्यात आले. पेडणेकरांनीच मालवणी पोलीस स्थानकातील अधिकाऱ्यांना salian कुटुंबाला नजर कैदेत ठेवण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी salian कुटुंबावरती सतत दबाव आणला, असंही याचिकेत म्हटलं गेलं. तसंच सतीश यांनी सुशांत सिंग राजपूतच्या केसचा संदर्भ देत सुशांतला दिशाच्या मृत्यूचं सत्य माहीत असल्यामुळे त्याला देखील संपवण्यात आलं. तसंच सुशांतची प्रेयसी रिया चक्रवर्तीशी आदित्य thackeray 44 वेळा फोनवरती बोलणं केलंय, असाही आरोप दिशाचे वडील सतीश salian यांनी आपल्या याचिकेत केला होता. मात्र आता दिशाच्या मृत्यूचा क्लोजर रिपोर्ट समोर आल्यानंतर तिचे वडील सतीश salian हेच अडचणीत आल्याचं दिसून येतं. दिशाच्या क्लोजर रिपोर्टमुळे तिचे वडील हेच तिच्या मृत्यूचं कारण असल्याची चर्चा समाज माध्यमांवरती सुरू झाली. खरं तर सतीश salian हे ठाण्यातील एका कंपनीत कामाला होते. त्यांच्यासोबत काम करणाऱ्या एका महिला सहकार्यासोबत त्यांचे अनैतिक संबंध होते. सतीश salian हे मोठ्या प्रमाणात त्या महिलेवरती पैशाची उधळण करायचे. सुरुवातीला त्यांनी आपल्याकडील पैसे महिलेवरती उधळले, त्यानंतर त्यांनी दिशाकडे पैसे मागण्यास सुरुवात केली. दिशाने देखील बराच काळ पैसा पुरवला, मात्र शेवटी ती देखील थकलेली होती. तसंच तिला स्वतःला देखील आर्थिक टंचाईला सामोरं जावं लागत होतं. तिच्या व्यावसायिक आयुष्यात काही अडचणी सुरू होत्या. ती कॉर्नर स्टोन कंपनीमध्ये काम करायची. कंपनीत सेलिब्रिटींचं मॅनेजमेंट ती करायची. यातच दिशाचे प्रोजेक्ट हे अयशस्वी ठरलेले होते.
तर 2 प्रोजेक्ट कोणत्या तरी कारणावरून रखडलेले होते, त्यामुळे तिला आर्थिक टंचाईला सामोरं जावं लागत होतं. त्यातही तिचे वडील सतीश सालियन हे तिला वारंवार पैशाची मागणी करायचे, त्यामुळे ती तणावात होती. याच दरम्यान तिला आपल्या वडिलांच्या अनैतिक संबंधाबद्दल देखील कळालेलं होतं. आपले वडील आपला कमवलेला पैसा आपल्या प्रेयसीवरती उडवतायत हे ऐकल्यानंतर ती खूप रागावलेली होती. तिने 2 जून 2020 रोजी सतीश सालियन यांना याबद्दल जाब देखील विचारला. मात्र तिथं दोघांमध्ये वाद झाला आणि त्यानंतर दिशा ही तिचा होणारा नवरा रोहन रॉयच्या जनकल्याण नगर सोसायटीत असणाऱ्या फ्लॅटवरती राहायला गेली. या दरम्यान दिशाने रोहनला आपल्या वडिलांच्या अफेअरबद्दलची माहिती देखील दिली. तसंच तिच्या काही जवळच्या मित्रांना देखील तिने तिच्या वडिलांच्या अफेअरची कल्पना दिलेली. तिच्या वडिलांनी तिचे पैसे आपल्या प्रेयसीवरती उडवल्यामुळं दिशा ही नैराश्यात गेलेली होती. पुढे 8 जून 2022 रोजी मलाडमध्ये रोहनच्या फ्लॅटवरती दिशाने आपल्या शाळकरी मित्र इंद्रनील वैद्य आणि दीप अजमेरा यांच्यासाठी एका बर्थडे पार्टीचं आयोजन केलेलं होतं. यात रोहन हा देखील होता. तसंच दिशाची मैत्रीण रेश्मा पडवळ ही देखील होती. संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास पार्टीला सुरुवात झाल्यानंतर त्यांनी दारू प्यायली. पुढे रात्री 11:45 दिशाला तिची लंडनमध्ये राहणारी मैत्रीण अंकिताचा फोन आला आणि ती फोनवरती बोलण्यासाठी बेडरूम मध्ये गेली. त्यानंतर तिचे मित्र तिला बोलवण्यासाठी तिथे गेले असता ती काहीतरी तणावात दिसत होती. त्यानंतर काही काळाने तिला एकटं सोडून ते बाहेर आले आणि थोड्या वेळाने दिशाने बेडरूमचा दरवाजा बंद करून घेतला. तिच्या मित्रांनी तिला दरवाजा उघडण्याची मागणी केली, मात्र आतून काहीच आवाज न आल्यामुळे शेवटी त्यांनी दरवाजा तोडला. पण बेडरूम मध्ये कोणीही नव्हतं, बाथरूम मध्ये देखील कोणीही नव्हतं. जेव्हा एकाने बाल्कनीतून खाली पाहिलं तेव्हा दिशा ही सोसायटीच्या बाहेर एका कार जवळ पडलेली दिसली. तिच्या मित्रांनी तत्काळ खाली धाव घेतली. सुरुवातीला तिला तुंगा रुग्णालयामध्ये आणि नंतर शताब्दी रुग्णालयामध्ये दाखल केलं, पण डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलेलं होतं. तोपर्यंत दिशाचे आई वडील देखील रुग्णालयात आले होते. तेव्हा कोविड सुरू होतं, त्यामुळे सर्वात आधी तर दिशाचा स्वाब घेण्यात आला. स्वाब निगेटिव्ह आल्यानंतर 2 दिवसांनी तिचं शवविच्छेदन करण्यात आलं. या दरम्यान बरंच राजकारण झालं, त्यामुळे पुन्हा त्यावरती जाणं आता काही योग्य नाहीये. आता वर्तमानात येऊया तर नुकताच दिशाचा शवविच्छेदन अहवाल पुन्हा एकदा प्रसिद्ध करण्यात आलाय. त्यामध्ये तिच्या डोक्यावरती गंभीर इजा झाल्याचं नमूद करण्यात आलंय. तसंच तिच्या हातावर, पायावर आणि छातीवर देखील इजा झाल्याचं समोर आलंय. शिवाय तिच्या नाकातून आणि तोंडातून देखील रक्त आल्याचं सांगण्यात येतंय. यात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तिच्यावरती कोणत्याही प्रकारचा लैंगिक अत्याचार झाला नसल्याचं शवविच्छेदन अहवालामध्ये समोर आले. त्यामुळे हे प्रकरण या ठिकाणी शांत होतं. पण आता नव्याने समोर आलेला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि क्लोजर रिपोर्टमध्ये दिशाचे वडील सतीश सालियान यांच्याबद्दल समोर आलेले धक्कादायक खुलासे हे कुठंतरी या प्रकरणाला नवीन वळण देताना दिसत आहेत. पण अद्याप तरी याबद्दल सतीश सालियान यांनी कोणतंही विधान केलेलं नाहीये. मात्र या प्रकरणाच्या नव्या वळणामुळे ते अडचणीत आल्याचं दिसून येतंय. तर या सगळ्या प्रकरणावरती तुमचं काय मत आहे? सतीश सालियान यांची देखील चौकशी व्हावी का? या नव्या ट्विस्टमुळे आदित्य ठाकरेंना दिलासा मिळालाय का? तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.